नमस्कार, स्वागत आहे आपले R P TechShop YouTube चॅनलमध्ये. मित्र हो, तुम्ही जर माझा यूट्यूब चॅनल अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. वरती बेल आयकॉन आहे, त्या आयकॉनला क्लिक करा. त्याच्यामुळे काय होईल, जेव्हाही मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याची माहिती तुम्हाला तुमच्या मेलवरती लवकरात लवकर मिळेल. किंवा प्लीज सबस्क्राईब करा. मित्र हो, आजचा जो व्हिडिओ मी घेऊन आलो आहे त्या व्हिडिओमध्ये आपल्या इमेजची रिकव्हरी कशा प्रकारे करायची त्याविषयी मी माहिती सांगणार आहे. म्हणजेच आपल्या हातून कधी कधी काय होते, एखाद्या वेळेस चुकीने आपले मोबाईलमधले images, त्या इमेजची आपल्याला अतिशय आवश्यकता असते. मग अशा वेळेस करायचं काय, कारण कारण की image तर आपल्या हातून delete झालेली आहे. मग अशा वेळेस त्या image आप आपल्याला मिळवायच्या असतात, तर मग त्या मिळवायच्या कशा याची माहिती तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून मी देण्याचा प्रयत्न करत आहे. तर सर्वात अगोदर चला तर मग सुरू करूया. तर सर्वात अगोदर गुगल प्ले स्टोअरवरती जाऊन या ठिकाणी आपल्याला टाईप करायचं आहे Foto Recovery. Foto Recovery. याच्यामध्ये जे ॲप्लिकेशन आपल्याला आवश्यक आहे, म्हणजे आपल्या इमेजच्या रिकव्हरीसाठी, delete झालेले जे images आहेत त्याच्या रिकव्हरीसाठी, ते हे ॲप्लिकेशन आहे deleted Foto Recovery. तर हे ॲप्लिकेशन आपल्या मोबाईलमध्ये तुम्ही इन्स्टॉल करून घ्या. मी सुद्धा ते इन्स्टॉल केलं आहे. जवळपास एक मिलियन लोकांनी हे डाउनलोड केलेलं आहे आणि रेटिंगसुद्धा चांगली आहे, चार पॉईंट दोन. या deleted Foto Recovery ॲप्लिकेशनच्या माध्यमातून आपल्या मोबाईलमध्ये जे images delete झाले आहेत ते images आपल्याला या ॲप्लिकेशनच्या माध्यमातून मिळवता येतात. तर कशा प्रकारे मिळवता येतात ते आता आपण बघणार आहोत. चला तर मग हे आहे फोटो रिकव्हरी ॲप्लिकेशन. याच्यामध्ये जाऊन आपल्याला ते image आता मिळवायचे आहे. याच्या अगोदर आपल्याला गॅलरीमध्ये जाऊन काही images delete करावे लागतील. आता आपण त्या images delete करून बघू. या सर्व images मी delete आहे आणि मग त्या ॲप्लिकेशनमध्ये जाऊन त्या image recover होतात की नाही ते आपण बघणार आहोत. तर मी सगळे सोळाचे सोळा images delete केलेले आहेत. याच्यानंतर त्या ॲप्लिकेशनमध्ये जाऊन म्हणजे या फोटो रिकव्हरीवर तुम्ही क्लिक करा. हे फोटो रिकव्हरी ॲप्लिकेशन आपल्या मोबाईलमधले सगळे images स्कॅन करत आहे, त्यामुळे थोडा आपल्या मोबाईलचं स्कॅनिंग होत आहे, images स्कॅन करत आहे हे ॲप्लिकेशन, त्यामुळे आपल्याला थोडा वेळ वाट बघावी लागेल. याच्यानंतरच आपल्याला कळू शकेल की आपण जे images delete केले आहेत ते images आपल्याला परत मिळवता येतात की नाही. स्कॅनिंग कंप्लीट झाले आहे. आपण ते images आता बघून पाहू. एवढे या ठिकाणी खूप सारे फोल्डर आहे, आपण एक एक फोल्डर चेक करून बघू. हे बघा, जे images आपण delete केले होते ते या ठिकाणी आहे. जे images आपण delete केले होते ते images या ठिकाणी आहे. याला आपण restore करू शकतो. याच्यावरती क्लिक करा आणि restore रिस्टोरवरती क्लिक करून ते images आपल्या गॅलरीमध्ये सेव्ह झालेले आहे. आपण ते चेक करून बघू.
ते images आहे. तर हे images आपण गॅलरीमध्ये जाऊन बघूया की रिस्टोर कोणत्या फोल्डरमध्ये झाले आहे. तर या ठिकाणी एक नवीन फोल्डर आहे रिस्टोर फोल्डर म्हणून, त्यामध्ये जे delete झालेले images होते त्या recover होऊन या restore इमेजमध्ये जमा होतात. तर अशाच प्रकारे तुम्ही सुद्धा तुमचे delete झालेले images recover करू शकता. याचप्रमाणे दुसरं एक ॲप्लिकेशन आहे, ते सुद्धा ते गुगल प्ले स्टोअरवरतीच आपल्याला मिळेल. त्याचं नाव आहे DigDeep. या ॲप्लिकेशनच्या माध्यमातून सुद्धा आपल्याला delete झालेले images आपल्या मोबाईलमध्ये restore करता येतात. तर तुम्ही करून बघा. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा, सबस्क्राईब करा आणि माझे याच्यानंतर येणार येणारे पुढचे व्हिडिओसुद्धा तुम्ही बघत राहा. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.